अ, नमस्कार, मी डॉक्टर अशोक गावित्रे. आज आमच्या अ, साईबाबा संस्थांमध्ये साईनाथ हॉस्पिटल येथे एम I सीमध्ये एक अ, गणेश छबू जाधव, राहणार निमगाव, यांची आज अ, उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. गेल्या सोळा तारखेपासून ते इथे ॲडमिट होते आणि आज त्यांचं उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर त्यांचे सर्व कुटुंब त्यांच्या सो उपस्थित होतं. तर त्यांचे भाऊ देखील आमच्यासोबत आहेत. त्यांनी आणि त्यांच्या पत्नी असेल, अ, दुसरे मोठे भाऊ असेल, सर्वांनी आज त्यांचा अ, निर्णय घेतला की आमच्या साईबाबा संस्थांनी जी नेत्रपेढी सुरू केली आहे तर त्या ठिकाणी नेत्रदान अ, करण्याचा त्यांनी आज निर्णय घेतला आणि अतिशय कौतुक कौतुकास्पद असा हा निर्णय आणि अभिमान वाटावा अ, सर्व कुटुंबाला आणि सर्व समाजाला असं आज त्यांनी काम केलेलं आहे. यांच्या निश्चय यांच्या नेत्रदानामुळे अ, दोन लोकांना आता दृष्टी मिळणार आहे आणि सर्वांनी असंच पुढे येऊन जर नेत्रदान केलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकही अंध व्यक्ती राहणार नाही. आणि मृत्यूपश्चात आपण काय करतो तर एक अ, आपल्या जे धार्मिक विधीनुसार आपण एक तर जाळून टाकतो किंवा पुरून टाकतो जे काय डेथ बॉडी आहे. तर प्रत्येकानं आवाहन करेल की कुठेतरी आपले जे शरीरातील मौल्यवान अ- अवयव आहेत तर त्याचा दुसऱ्यासाठी उपयोग करा उपयोग व्हावा यासाठी सर्वांनी पुढे येऊन निश्चित नेत्रदान करावं. साईनाथ हॉस्पिटलने अ, नेत्रपेढी सुरू केली आहे. गेल्या दोन महिन्यामध्ये आता हे पाचवं नेत्रदान झालेलं आहे आणि साईबाबाच्या चरणी हे नेत्रदान केल्यामुळे निश्चितच अ, अ, इतर लोकांना देखील प्रोत्साहन मिळत आहे. तर सर्वांना एकदा पुन्हा आवाहन करतो की अ, निश्चितच या नेत्रपेढीला एकदा भेट द्या आणि मृत्यूपश्चात आम्हाला कळवल्यानंतर आमची टीम जी आहे ती आपल्यापर्यंत तत्काळ पोहोचेल. धन्यवाद.
मी संतोष छिबू जाधव, राहणार निमगाव. आमचा भाऊ गणेश छिबू जाधव अं, साईबाबा संस्थानला ॲडमिट होता. त्याचं लिव्हर खराब असल्यामुळे त्याचं आज निधन झालं. तर इथं अं, साईबाबा संस्थानला अं, नेत्र पिढी सुरू झालेली आहे. अं, आपण डोळे अं, डोळेदान करू शकतो आपण इथं. तर आमच्या भावात आम्ही सगळ्या अ, कुटुंबाने निर्णय घेतला का त्याचे डोळे दान करायचे. तर आम्ही त्याचे डोळे दान केले. तर असं सर्वांनी सगळ्यांनी पुढे येऊन जर असा पाऊल उचलला तर जगात कोणी असं आंधळं पांगळा असेल तर त्याला ते डोळे भेटू शकतं बा.